नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, तीन तारीखला चार राज्यांच्या विधानसभांचे निकाल लागले आणि आज मी बोलतोय त्यावेळेला अपेक्षेप्रमाणेच मिझोरामचे निकाल आलेले आहेत. पण या तीन राज्यांच्या विधानसभांचं निवडणूक झाली आणि मतमोजणी झाल्यानंतर ज्या ज्या प्रकारचं विश्लेषण अपेक्षित होतं त्याच प्रकारचं विश्लेषण मला प्रस्थापित माध्यमांमध्ये ऐकायला मिळालं, बघायला मिळालं, वाचायला मिळालं. म्हणजे कालपर्यंत किंवा गेले दोन तीन महिने जी मंडळी भाजपचा सफाया होणार, सगळ्या राज्यांमध्ये भाजपचा सफाया होणार याची ग्वाही देत होते, भाजपमध्ये किती दुफळी आहे, भाजपमध्ये किती दुबळेपणा आलेला आहे, भाजपविषयी जनतेमध्ये किती नाराजी आहे, याचे अनेक तर्क सगळ्या प्रस्थापित माध्यमांमधून येत होते. आणि त्यामध्ये जशा विविध वाहिन्या, त्याच्यावरची डिबेट्स, त्याच्यावर येणारे विश्लेषक, राजकीय अभ्यासक, पत्रकार, संपादक यांचा समावेश होता. तसंच यांची दुकानं बंद झाल्यामुळे त्यातले जे अनेक जण आता यूट्यूबर्स झालेले आहेत, रवीश कुमार असेल, अजित अंजुम असेल, तो आशुतोष असेल, असे जे कोणी कट्टर मोदी द्वेष करणारे आहेत, या सगळ्यांचं तुम्हाला मी अगत्याने आग्रह करीन, अगदी निखिल वागळेपासून सगळे मराठीतले कुबेर वगैरे बघा, तुम्ही गेल्या तीन चार महिन्यात यांनी काय काय मतप्रदर्शन केलं आहे ते काढून बारकाईने बघा, वाचा, समजून घ्या, मग तुम्हाला कळेल हे छाती ठोकपणे राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड या तीन राज्यांमध्ये भाजपचा कसा दारुण पराभव होणार हे अगत्याने सांगत होते, त्यासाठी तर्क देत होते. या सगळ्यांच्या तर्कावर बोळा फिरवून भाजपने तिन्ही राज्य निर्विवाद बहुमताने जिंकलेली आहेत. आणि त्यामुळे आपण जे इतके दिवस शेण खाल्लं ते शेण नव्हतं, तर त्या सुकवलेल्या गौऱ्या असतात आणि सुकवलेल्या गौऱ्या ह्या गोमूत्रा इतक्याच कशा पवित्र असतात याची सारवासारव करण्यासाठी आता हे सगळे विश्लेषण करतायत. पण या पार्श्वभूमीवर मला शरद पवारांचं कौतुक करायचं आहे, कारण मला असं वाटतं माझ्यासकट सगळ्या राजकीय अभ्यासक विश्लेषकांना जे दिसू शकलं नाही ते शरद पवार बघू शकले होते. तर ज्यांचा टीकाकार म्हणूनच मी अनेकदा व्हिडिओ बनवतो त्या शरद पवारांचं कौतुक करणं हे सुद्धा मला माझं कर्तव्य वाटतं.
कारण मला या सगळ्या गेल्या दोन तीन महिन्यामध्ये निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जे काय मतप्रदर्शन चालू होतं त्यामध्ये एकच माणसाचं विश्लेषण शंभर टक्के खरं ठरलं तर ते कबूल केलं पाहिजे आणि कोणीही शरद पवारांच्या त्या ओरिजिनल विश्लेषणाकडे वळूनसुद्धा बघितलं नाही याचं मला दुःख आहे. आणि म्हणूनच आजचा व्हिडिओ मी शरद पवारांचं कौतुक करण्यासाठी मुद्दाम बनवतोय की जे काय रविवारी तीन डिसेंबरला विधानसभा मतमोजणीनंतर निकाल आले त्याची चाहूल लागलेला एकमेव माणूस होता आणि त्याचं नाव शरद पवार असं आहे. अगदी मला वाटतं आदल्या दिवशी शनिवारी दोन डिसेंबरला शरद पवारांनी सांगितलं होतं, राजकारणामध्ये बदलाचे वारे वाहत आहेत, बदलाची हवा आहे, हे शरद पवार सांगत होते. आणि बघा केवढा मोठा बदल झाला, ज्याचा अंदाजसुद्धा कुठच्या राजकीय अभ्यासकाला आला नाही तो बदल घडला. राजस्थानमध्ये जे सत्तेत होते ते सत्ताभ्रष्ट झाले, छत्तीसगडमध्ये जे सत्तेत होते ते सत्ताभ्रष्ट झाले, तेलंगणामध्ये सत्तेत बसले होते ते सत्ताभ्रष्ट झाले. हा अंदाज फक्त शरद पवारांना होता, बाकी कोणाला नव्हता. हवेत बदल आहे किंवा बदलाचे वारे वाहत आहेत हे सांगताना शरद पवारांनी कुठल्या पक्षाचं नाव घेतलं नव्हतं. जनतेमध्ये नाराजीचा सूर आहे, जनता कमालीची त्रस्त आहे, अस्वस्थ आहे आणि म्हणून जनता बदल घडवून आणणार आहे याची ग्वाही शरद पवार देत होते. पण शरद पवारांनी कुठल्याही पक्षाचं नाव घेतलं नव्हतं. त्यामुळे एक गृहीत धरलं जातं की शरद पवार हे भाजप विरोधी गोटात आहेत, इंडिया आघाडीत आहेत आणि त्यामुळे बदलाचे वारे म्हटल्यानंतर भाजप विरुद्धच वारे वाहत आहेत असंच शरद पवारांना म्हणायचं आहे हे पत्रकारांनी माध्यमांनी गृहीत धरलं. हा शरद पवारांचा दोष नाही, पण बदलाचे वारे वाहत आहेत आणि बदलाचे वारे वाहतात तेव्हा जे काही असतं ते बदललं जातं. ही साधी गोष्ट स्वतःला शाणे समजणाऱ्या पत्रकार संपादकांच्या लक्षात आली नाही आणि म्हणूनच शरद पवार पवारांसारख्या मुरब्बी राजकारण्याने जो संकेत दिला होता तो माध्यमांना समजला नाही. शरद पवारांचं म्हणणं सरळ होतं की राजस्थानमध्ये सत्तेत काँग्रेस आहे ती भुईसपाट होईल, छत्तीसगडमध्ये सुद्धा भा काँग्रेस कितीही भरभक्कम दिसत असली तरीही ती पराभूत होईल.
मध्य प्रदेशमध्ये फाडाफोड करून, तोडातोड करून, ऑपरेशन कमळ करून सत्तेत आलेला भाजप याच्याविरुद्ध कमालीची नाराजी आहे हे इथल्या सगळ्या राजकीय अभ्यासकांची ठाम समजूत होती. म्हणजे ती समजूत होती, ती बदलावी लागेल असंच शरद पवारांना म्हणायचं होतं. जे जे समज आहेत, जे जे गैरसमज आहेत ते सगळे बदलण्याची हवा वाहते आहे असं शरद पवारांना म्हणायचं होतं. किती लोकांच्या लक्षात आलं? अर्थात एक गोष्ट होती की शरद पवारांनी नाव कोणाचं घेतलं नव्हतं, पण तरीही शरद पवार हे कट्टर भाजप विरोधक आहेत आणि सगळा पक्ष तीन महिन्यापूर्वी चार महिन्यापूर्वी आलेल्या वादळात पूर्णपणे वाहून गेला. तरी आपल्या पक्षात काय बदल झालाय याचं सुद्धा शरद पवारांना भान नाही आहे. त्यामुळे कदाचित शब्द थोडे चुकले असतील, पण शरद पवारांचा अंदाज बरोबर होता आणि तो अंदाज हा फक्त विधानसभेपुरता होता असंही बिलकुल नाही. बदलाचे वारे वाहिले आणि ते घोंगावायला लागले आहेत हे सत्य आहे. आणि म्हणून शरद पवार म्हणाले, हे अगदी निवडणुकीचे निकाल समोर आले, तीन राज्य भाजपने प्रचंड चांगल्या धडधडीत मेजॉरिटीने बहुमताने जिंकली आणि सत्ता मिळवली. त्यानंतर शरद पवार म्हणाले याचा लोकसभेवर काही परिणाम होणार नाही. आता इथे परत लक्षात घेतलं पाहिजे की शरद पवार कधीही पूर्ण सत्य सांगत नाहीत, संपूर्ण वाक्य बोलत नाहीत, त्यामुळे लोकसभेवर काही परिणाम होणार नाही याचा अर्थ ऐकणारे लोकसभा निवडणुकीवर काही परिणाम होणार नाही असं गृहीत धरतात आणि तिथे आपल्यासारख्या राजकीय अभ्यासकांची गोची होऊन जाते. शरद पवार लोकसभा निवडणुकीवर परिणाम होणार नाही असं नाही म्हणालेले. या विधानसभा निवडणूक निकालांचा लोकसभेवर परिणाम होणार नाही याचा अर्थ आज लोकसभेमध्ये जो पक्ष सत्ताधारी आहे त्या पक्षावर या विधानसभा निकालांचा कुठलाही विपरीत परिणाम होणार नाही. पुन्हा एकदा सहा महिन्यांनी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीत भाजप प्रचंड चांगल्या बहुमताने निवडून येईल असंच शरद पवारांना म्हणायचं आहे, कारण तसेच निकाल लागले तर लोकसभेवर कुठलाही परिणाम होणार नाही. लोकसभेत पुन्हा भाजपचं बहुमत असेल, त्या बहुमताकडून पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांचीच पंतप्रधान म्हणून निवड केली जाईल, म्हणजे लोकसभेवर परिणाम होणार नाही. त्या शरद पवारांना मला असं वाटतं की आपण लोक समजून घेण्यात चूक करतो. शरद पवार बरोबर बोलत असतात, पण आपल्या डोक्यातली जी अढी असते, आपल्या डोक्यातली जी गृहीतं असतात, प्रिज्युडाईस असतो, तो आपण शरद पवारांना चिकटवतो आणि मग त्यांनी उच्चारलेल्या शब्दाचे आपल्याला हवे तसे विपर्यस्त अर्थ शोधून काढतो आणि त्यानुसार वार्तांकन करतो किंवा विश्लेषण करतो. पण शरद पवार बरोबर असतात.
शरद पवार बरोबर असतात. आणि म्हणून निवडणुकीच्या आधी, मतमोजणीच्या आधी किंवा मतमोजणी झाल्यानंतर शरद पवारांच्या प्रतिक्रिया तुम्ही काळजीपूर्वक बघितल्या, ऐकल्या आणि तपासल्या तर तुम्हाला लक्षात येईल की शरद पवार हे आजच्या राजकारणाचे सर्वात व्यवच्छेदक असे विश्लेषक आहेत. त्यांनी म्हटला तसा बदल झालेला आहे, जो माध्यमांना कधी टाळता येत नाही, माध्यमातून हवा तयार केली जाते, पण प्रत्यक्षात तसं काहीही घडत नाही. ही गंमत आहे मित्रांनो. तुम्ही बघा, सगळ्याच्या सगळ्या दिल्लीतले पत्रकार, राष्ट्रीय पत्रकार, हिंदी पत्रकार, इंग्रजी पत्रकार, मोदी पत्रकार, गोदी पत्रकार, या सगळ्यांचे अंदाज तुम्ही बघा, मग तुमच्या लक्षात येईल या कोणालाही बदलाचे वारे वाहत आहेत. म्हणजे जे जे सत्तेत बसलेले आहेत आत्ता विधानसभेमध्ये तिथे बदल घडेल हे त्यांना सांगायचं होतं. जे जे आपल्या राजकीय पांडित्यामुळे वाटेल ते निष्कर्ष काढत असतात त्यांचे निष्कर्षसुद्धा या बदलाच्या झंझावातामध्ये जमीनदोस्त होतील हे शरद पवारांना सुचवायचं होतं आणि नेमकं तसंच घडलेलं आहे, तसंच घडलेलं आहे. आणि म्हणूनच मी आत्तापासून सांगतोय की शरद पवार यांनी आगामी लोकसभे लोकसभा निवडणुकीमध्ये कुठलाही फरक पडणार नाही असं जेव्हा सांगितलंय त्याचा अर्थ पुन्हा एकदा अधिक चांगल्या बहुमताने भारप भाजप निवडून येणार आहे आणि पुन्हा एकदा अधिक ताकदीने नरेंद्र मोदीच पंतप्रधान होणार आहेत याची ग्वाही निकालानंतर दिलेली आहे. आपण हे थोडं समजून घेतलं पाहिजे. आणि असं स्वाभाविक असतं मित्रांनो, ज्यावेळेला एखाद्या मोठ्या वादळामध्ये सगळंच काही उद्ध्वस्त होऊन जातं, घरावरचे पत्रे उडून जातात, डोक्यावरचं छप्पर जातं, कुठला तरी कचरा येऊन तुमच्या अंगणात आणि उघड्या पडलेल्या घरात येऊन पडतो, तेव्हा ते सारवासारव करताना, आवरा आवर करताना आपलं डोकं चालत नसतं. त्यामुळे एवढा मोठा बदल जो होऊ घातला होता त्याचा सुगावाला जरी शरद पवारांना लागला असला तरी त्याचा आपल्यावर काय परिणाम होईल याचा विचार करायला त्यांना संधी मिळाली नाही. आणि म्हणूनच शरद पवार स्पष्टपणे सांगतायत की बदलाची हवा होती आणि याचा परिणाम लोकसभेवर होणार नाही. मित्रांनो, राजकारणामध्ये शरद पवार हे आता एक्सपायरी डेट झालेले गृहस्थ आहेत, त्यांना राजकारण कळेनासं झालंय आणि त्यामुळेच त्यांच्या कालखंडातली माध्यमं, पत्रकार, संपादकसुद्धा एक्सपायरी डेट होऊन गेलेली आहेत. त्यांना कसलाही अंदाज येत नाही आहे, कारण ह्यांची नाळ जनतेशी तुटलेली आहे. जनतेच्या मनात काय चाललंय याचा थांग पत्ता नसेल तो जनता मतदान कसं करणार याची ग्वाही देत असतो. तसं नसतं. आणि जर या लोकांना राजकारण कळलं असतं तर कालपासून म्हणजे रविवारी मतमोजणी होऊन तीन राज्यांचे विधानसभा निकाल समोर आल्यानंतर या सगळ्याला राहुल गांधी नावाचा एक खुळा तरुण कसा जबाबदार आहे याच्यावर अधिक विश्लेषण झालं असतं. या पराभवाला या पराभवाला काँग्रेसच्या राहुल गांधी सर्वाधिक जबाबदार आहेत आणि म्हणूनच राहुल गांधी जितके जबाबदार आहेत त्यांनी एकट्या काँग्रेस पक्षाचं नुकसान केलेलं नाही, तर राहुल गांधींनी जी काय चार सहा महिन्यापूर्वी इंडी आघाडी बनवली तिचंही सगळं नुकसान करून टाकलेलं आहे. आणि पुढची लोकसभा निवडणूक आणि तिचं मतदान होईपर्यंत ही आघाडी परत आपल्या पायावर उभी राहू शकणार नाही. आणि फक्त आघाडी नव्हे तर त्यात सहभागी असलेले पक्षसुद्धा निवडणुकीपूर्वीच उद्ध्वस्त होऊन गेलेले आहेत. येऊ घातलेला नरेंद्र मोदी नावाचा जो झंझावात आहे लोकसभेसाठी, त्याच्यापूर्वी उठलेली एक वावटळ, ज्याला सगळे लोक लोकसभेपूर्वीची सेमीफायनल म्हणत होते, ती सेमीफायनल वगैरे नव्हती, येऊ घातलेल्या वादळापूर्वीची एक वावटळ होती आणि त्या वावटळीमध्ये काँग्रेस पक्ष जमीनदोस्त झालेला आहे आणि त्याच्या आधाराने आपापल्या राज्यात उभं राहून केंद्रीय सत्तेला आव्हान द्यायला निघालेली जी सव्वीस पक्षांची इंडी आघाडी होती ती सुद्धा या वावटळीनेच भुईसपाट करून टाकली आहे. आणि पुढची पुढचं जे झंझावात आहे तो येईल तर त्याला सामोरं कसं द्यायचं जायचं ह्याचा अंदाजसुद्धा या लोकांना येणार नाही आहे. आणि म्हणून मला शरद पवार महत्त्वाचे वाटतात. ते म्हणतात की बदलाचे वारे वाहत आहेत आणि बदलाचे वारे याचा अर्थ निवडून येणारे पक्ष, पराभूत होणारे पक्ष असा नाही आहे. बदलाचे वारे म्हणजे देशातल्या सामान्य जनतेच्या मानसिकतेचे बदलाचे वारे. भारतीय समाजामध्ये जो राजकीय भूमिकेचा आमूलाग्र बदल होतो आहे तो बदल शरद पवारांनी ओळखलेला आहे. राजकीय पक्ष हा महत्त्वाचा राहिलेला नाही, प्रादेशिक पक्ष महत्त्वाचे राहिलेले नाहीत, तर हा देश सुखरूपपणे आणि सुरक्षितपणे चालवणारा कोण आहे त्यानुसार लोक आता मतदान करायला लागलेले आहेत. या निवडणुकीमध्ये तीन राज्यामध्ये भाजपच्या वतीने सगळ्यात प्रमुख चेहरा नरेंद्र मोदी होते आणि सगळीकडे मोदी एक शब्द वारंवार वापरत होते की ये मोदी की गारंटी है, माझ्यावर विश्वास ठेवा आणि माझ्या पक्षाला, माझ्या पक्षाच्या उमेदवारांना निवडून द्या, त्या विजयी उमेदवारांच्या मदतीने जे सरकार बनेल ते माझ्या इच्छेनुसार काम करेल, म्हणजेच माझ्या शब्दाखातर तुम्ही भाजपला मतं दिली तर तुम्हाला पाहिजे असलेली कामं ते सरकार करेल याची गॅरंटी नरेंद्र मोदी देतो, हे मोदी सांगत होते आणि त्याच्यावर लोकांनी विश्वास ठेवलाय. वैचारिक राजकारण, राजकीय तत्वज्ञान या सगळ्या गोष्टी मतदाराने उचलून बाजूला फेकून दिल्या आणि मोदी की गॅरंटी या मोजक्या तीन चार शब्दावर आधारित जनतेने मतदान केलं. हा जनतेच्या बदलाचा सगळ्यात मोठा पुरावा आहे. बदलाचे वारे याचा अर्थ समजून घ्या मित्रांनो. एकोणीसशे सत्याहत्तर साली इंदिराजींचा देशात पराभव झाला आणि त्यानंतर अवघ्या तीन साडेतीन वर्षामध्ये जनता पार्टी आणि जनता पक्षाचा प्रयोग कोसळला आणि परत निवडणुका झाल्या. तेव्हा इंदिरा गांधी ज्या सत्तेत आल्या होत्या एकोणीसशे ऐंशीच्या निवडणुकीमध्ये, त्या ऐंशीच्या निवडणुकीसाठी इंदिराजींची घोषणा काय होती आठवा. आजच्या पिढीला ती घोषणा ऐकूनसुद्धा जवळजवळ त्रेचाळीस वर्षापूर्वीची घोषणा आठवणार सुद्धा नाही. ती घोषणा होती न जात पर न पात पर, ना जात पर न पात पर, इंदिराजी की बात पर मुहर लगेगी हात पर. म्हणजे कोणी जातीपातीच्या आधारावर नाही तर इंदिराजींच्या शब्दावर मतदान करा. न जात पर न पात पर, इंदिराजी की बात पर मुहर लगेगी हात पर. ही एक घोषणा होती एकोणीसशे ऐंशीच्या लोकसभा निवडणुकीत, ज्याला लोकांनी भरभरून प्रतिसाद दिला. त्यातलीच आणखी एक घोषणा होती, गव्हर्नमेंट that works, Indiraji चलनेवाली सरकार लाएंगे. मोदीजी हा त्याचा साक्षात मूर्तिमंत पुरावा आहे की मोदी म्हणजे चालणारं स्थिर सरकार. तेव्हा बदलाचे वारे म्हणजे परत एकोणीसशे ऐंशीच्या इंदिराजींच्या विजयाच्या दिशेने भारतीय मतदाराची मानसिकता सरकते आहे. हे फक्त शरद पवारांनी ओळखलं की पक्ष, तत्वज्ञान, आघाड्या याला आता काडीची किंमत नाही. मोदी हे इंदिराजींच्या वाटेने निघालेत आणि इंदिराजींच्याच पद्धतीने त्यांना निर्विवाद यश मिळणार आहे हे ओळखणारा एकमेव माणूस शरद पवार होता असं मी मानतो. कोणाला हा उपरोध वाटेल पण विसरा, हा उपरोध नाही आहे.
मी प्रामाणिकपणे सांगतो, फक्त शरद पवार इंदिराजींच्या जागी नरेंद्र मोदी असं बोलले नाहीत. बदल म्हणजे कुठच्या पक्षाचं नाव त्यांनी घेतलं नाही. पण या विधानसभा निवडणुकीने दिलेला सगळ्यात मोठा सिग्नल जर पहिल्यांदा पकडला असेल आणि ओळखला असेल तर तो माझ्या मते शरद पवारांनी ओळखलेला आहे आणि तो आहे मोदी की गारंटी. विधानसभा निवडणुकांमध्ये जो चमत्कार घडला त्या चमत्काराचं एकमेव कारण मोजके शब्द आहेत, ये मोदी की गारंटी है. तुम्ही निवडाल ते आमदार, त्यातून होणारे मंत्री, त्यातून येणारा मुख्यमंत्री महत्त्वाचा नाही आहे. तुम्ही मला मत देताय आणि मला मत देताय म्हणजे माझ्या इच्छेनुसार सरकारं चालणार आहेत. तुमची स्वप्न हा माझा संकल्प आहे हे निकालानंतर मोदी बोलले, याचा अर्थ समजून घ्या. आणि तो अर्थ फक्त शरद पवारांना कळला होता आणि म्हणून ते म्हणाले की बदलाचे वारे वाहत आहेत आणि निकालाचा परिणाम लोकसभेवर होणार नाही. Hats off to Sharad Pawar. आमच्यापेक्षाही, आम्ही स्वतःला राजकीय अभ्यासक म्हणवतो, पण आमच्यापेक्षाही शरद पवार हे अतिशय चाणाक्ष राजकीय विश्लेषक आहेत याची मी कबुली देऊन थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.